आपण बघितलं पाशुपत राजाला प्रभू रामचंद्रांचं दर्शन घडवलं गेलं. म्हणजे साधू आपल्या जीवनात आल्याशिवाय भगवत प्राप्ती आपल्याला होत नाही, हे वास्तव. म्हणजे साधू जीवनात आला पाहिजे, त्याने दिलेला मार्ग जो आहे त्या मार्गाद्वारे परमात्मा आपल्याला तो भेटवतो. अशा पद्धतीने प्रभू रामचंद्रांचं दर्शन त्याच्या वंशातील राजा पशुपताला करून दिल्यानंतर तिथून मच्छिंद्रनाथ प्रवास करत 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 बारा वर्षापूर्वी जे चंद्रगिरी गाव होतं, ज्या गावामध्ये त्यांनी भस्म दिलेलं होतं पुत्रप्राप्तीसाठी, त्या गावामध्ये ते येतात. आणि आल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं का अरे सर्वोदय पाल या गौंड ब्राह्मणाच्या घरापुढे मी जी भिक्षा मागितलेली होती, बारा वर्षाचा काळ जरी झालेला असला तरी बहुतांशी हेच घर आहे. म्हणून मच्छिंद्रनाथ त्या घराच्या समोर उभे राहतात आणि म्हणतात, आलख निरंजन आदेश, आलख निरंजन. आणि हा आवाज ओळखीचा आहे हे त्या सरस्वती बाईला कळतं, हा आवाज आपण ऐकला आहे. आणि अशा तऱ्हेने ती दाम्पत्य ज्यावेळेस समोर येतं त्यावेळेस त्या सरस्वती बाईला मच्छिंद्रनाथ ओळखतात आणि ते सांगतात का माई, मी तुला पुत्र संत तुला संतती करता मी जी उदी दिलेली होती, भस्म दिलेलं होतं, त्यानुसार जे बाळ झालेले आहेत मला ते बाळ दाखव. तर ती दचकती. तिला वाटतं की आपण जे शेजारणीचं किंवा आपल्या मैत्रिणीचं ऐकून ती उदी उकिरड्यात टाकून दिली होती, त्यानंतर हा साधू येणारच नाही याची तिला खात्री असल्यामुळे ज्यावेळेस स्वतः मच्छिंद्रनाथ परत येतात बारा वर्षांनी, त्यावेळेस तिच्या लक्षात येतं आता काय उत्तरं द्यायची. ती घाबरते आणि घाबरल्यानंतर विचार करते का अहो तुम्ही जे दिलेलं भस्म होतं ते मी खाल्लंच नव्हतं, मग मग ते ठेवलं कुठे, तू टा तू कुठे टाकलं ते मला सांग ना. हे शब्द ऐकल्यानंतर तू उठ, तू मला अगोदर ती जागा दाखव. म्हणून ती सरस्वतीबाई थोडीशी सावध होते. तिला असं वाटतं का आपल्याला काय फार मोठी शिक्षा होणार नाही, आपण जागा दाखवूया. म्हणून ती सांगते की मी मला माझ्या मैत्रिणीनुसार किंवा माझ्या शेजारच्या पाजारच्या स्त्रियांशी केलेल्या चर्चेनुसार हे महात्मा मी ते भस्म खाल्लं नाही, मी ते ह्या उकिरड्यावर टाकून दिलं. कुठे आहे तो उकिरडा? तिथं उकिरडा दाखवायला आणते की ज्या ठिकाणी एकत्रितपणे शेण गोळा करून टाकलं जातं. आणि अशा उकिरड्याच्या जवळ मच्छिंद्रनाथ आले. तिथं आल्यानंतर त्यांनी बघितलं आणि असा उकिरडा बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथ त्या उकिरड्याकडे बघायला लागले. बघायला लागल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की द्वारकेला श्रीकृष्णाने पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्यांना आठवलं का अरे या ठिकाणी गोरक्ष जन्म घेणार आहे, म्हणजे याचं नाव गोर हरिनारायण जन्म घेणार आहे, ज्याचं नाव आपण गोरक्ष ठेवणार आहे. त्यांच्या लक्षात आलं.
आणि हे लक्षात आल्यानंतर ते त्या उकिरड्याकडे बघतात आणि उकिरड्याकडे बघल्यानंतर ते हाक मारतात, हे हरिनारायणा प्रतापवंता मित्रवर्या सूर्यसुता, जरी असशील या गोवरात निघ त्वरित या समयी, या गोवरगिरीत नरदेह जन्म मिरवला असे तुते उत्तम, तरी गोरक्ष असे तुते नाम सुडाळपणी मज वाटे. हे ज्यावेळेस ते म्हणाले, ते म्हटल्यानंतरच त्या याच्यामध्ये याच्यातून आवाज आला. आवाज आल्यानंतर गुरुजी मी इकडे आहे. आणि असा आवाज आल्यानंतर गोरक्ष मच मच्छनाथाला इतका आनंद झाला का त्यांनी आपलं फावडं वगैरे घेऊन ते सगळ्या तिथल्या आजूबाजूच्या सगळ्या वस्तू बाजूला केल्या. बाजूला केल्यानंतर त्यांनी बघितलं, काय बघितलं, काढिली परी ती तनुलता बालार्क किरणी दिसे समता, की धनमांदुसी विद्युलता चमक दावी आगळी, की पूर्णचंद्र प्रकाश पौर्णिमेचा दिशा उजळे समय निशीचा, तेवी तनु गर्भ मदनाचा जगामाजी मिरवला. इतकी सुंदर अशी तनू असलेलं बाळ, ते बारा वर्षाचं बाळ त्या ढिगाऱ्यात ज्यावेळेस बघितलं तर आजूबाजूचे जे लोक जमले होते, ही सरस्वती आहे तिचा पती सर्वोपदयासह गावातले जे नागरिक जमलेले होते त्यांनी बघितलं, बारा वर्षापूर्वी हिला जे उदी आणि भस्म दिलेलं होतं वंश वृद्धी करता अविश्वासाने तिने यात टाकून दिलं, पण यात बघा ना काय झालं की इतका दिव्य तेज प्रताप सुंदर मूर्तिमंत सुंदर असं बाळ या उकिरड्यात जन्माला आल्याचं सगळ्या गावाने बघितलं. आणि बघितल्यानंतर ते सगळे हात जोडायला लागले का अरे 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 अरे, इतका महान साधू त्यावेळेस आमच्या गावात येऊन गेला, आमच्या लक्षात नाही आलं. आणि ती सरस्वतीबाई आणि तो सर्वोदय त्यांनी तो लोटांगणच घातलं का हे चुकलं, केवळ लोकांचं ऐकल्यामुळं आम्ही एका साधूच्या प्रसादाला मुकलो. साधूच्या प्रसादावरचा अविश्वास ज्यावेळेस तुम्ही दाखवता ना, तो अविश्वास दाखवण्यामागचं कारण एकच असतं का तुमचा गुरु प्रबळ नाही, तुम्हाला गुरुकडनं दीक्षा प्रबळ प्राप्त नाही, गुरुकडनं नीटपणे ज्ञानपूर्णपणे प्राप्त न झाल्यामुळे तुम्हाला साधू संत यातला फरक समजला नाही, दैवी प्रसाद आणि साधूचा प्रसाद यातला फरक समजला नाही, आणि स्वतःच्या हिताचा जनकल्याणाचा विचार ज्यांच्या मनामध्ये येतो असं साधुत्व तुम्हाला न कळल्यामुळं आजकाल बहुतेक लोक कृत्रिम साधुत्वाकडेच झुकलेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये साधूचं कुठलंही लक्षण नाही, पण वेशाने जो साधू आहे, ज्याच्यामध्ये साधूकडं असलेला जी बुद्धिमत्ता असावी लागते, ज्ञान असावं लागतं, ते ज्ञान आज कुठेही दिसत नाही. पण तो केवळ कुठल्या तरी चुकीचं अगदी स्वतःचं वैभव पसरवणारा शिष्य संप्रदाय बाळगणाऱ्या व्यक्तीला आज साधुत्वाची पदवी दिली जाते, संतत्वाची पदवी दिली जाते. आणि अशा खोट्या नाट्या पदवीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची आर्थिक, सामाजिक, आध्यात्मिक लुबडणूक करण्याचं काम जर आजच्या या विचारधारेतून होत असेल तर मच्छिंद्रनाथ आणि त्या सरस्वतीबाई यांचा काळ जर बघितला तर तो दहाव्या दहावं नव्वद दहाव्या शतकाचा काळ येतो. त्या काळामध्ये सुद्धा लोकांमध्ये अशी साधूबद्दलची धारणा होती. हे मोठं दुर्दैव आहे, कारण त्या काळामधल्या स्त्रियांनी साधूची जी यथासांग पूजा करायला पाहिजे होती तो प्रसाद गमावल्यामुळे, आणि इतकं सुंदर अशी बालार्क तनू ज्यावेळेस ती सरस्वतीबाई बघते त्यावेळेस तिला मोठं दुःख होतं का अरे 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 इतकं सुंदर बाळ माझ्या पोटी जन्माला आलं असतं आणि आज ते बारा वर्षाचं झालं असतं, म्हणजे मी बारा वर्ष त्याची आई असते, मी माझं आई पण घालवलं. सुंदर असं मी बाळ केवळ दुसऱ्याचा सल्ला घेतल्यामुळे, दुसऱ्याचं ऐकल्यामुळे, स्वतःचं न ऐकल्यामुळे मला हे दुःख झालेलं आहे. त्यामुळे मी मी आता काय करावं, अशा वेदनेमध्ये ती बाई असताना ती शरण येते आणि महाराजांना सांगते का महाराज माझ्याकडनं चुकलंय, मी मी खरं म्हणजे अविश्वास ठेवायला नको होता. अशा पद्धतीनं ती रडायला लागते. त्यावेळेस मच्छिंद्र म्हणतात आता रडून उपयोग काय, एकदा जे आपल्याला प्राप्त होणार होतं ते आपल्या हातून निघून गेल्यानंतर आता रडून उपयोग नाही. पण ठीक आहे, मी तुला त्या बाबतीत आशीर्वाद देतो का तुझ्या मना मनोवांछित इच्छा ज्या आहेत, तुला जी संतती व्हावी, तुझं वंशवृद्धी व्हावी, हे जो तुला तुला वाटतं, तू केवळ माझ्या या उदीचा प्रसादाचा जरी परित्याग केलेला असला तरी भगवत इच्छेनुसार हा जीव जिथे जन्म घेणार होता तिथेच त्यांनी जन्म घेतलेला असल्यामुळे तू केलेलं कार्य हे चुकीच्या दिशेने न बघता आम्ही संत लोक केवळ जनकल्याणासाठी म्हणून बघतो, म्हणून तुझ्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतील आणि तुला संतती प्राप्त होईल असं मच्छिंद्रनाथ तिला आशीर्वाद देतात. आणि आशीर्वाद दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला घेऊन प्रवास करत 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 त्या गावातून पुढे प्रवास करायला लागतात. आणि असं प्रवास करायला लागल्यानंतर बारा वर्षाचा हा गोरक्षनाथ, गोरक्षनाथाची दिव्य बालार्क तणू अशा बुद्धिमान तेजस्वी आपल्या शिष्याला सोबत घेऊन मच्छिंद्रनाथ ज्यावेळेस प्रवास करतात तेव्हा रस्त्याने मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला वेगवेगळ्या विद्यांचं ज्ञान देतात. जसं विश्वामित्र प्रभू रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला घेऊन गेले होते का आपल्याकडे असलेल्या संकटाला, म्हणजे ताटका, मारीच आणि बाहू सुबाहू हे जे तिथं यज्ञशाळेमध्ये सातत्यानं त्रास देत होते विश्वामित्रांना, विश्वामित्र त्यांच्या तपश्चर्येच्या शापाने त्यांना मृत्यूदंड देऊ शकत होते, परंतु प्रभू रामचंद्रांच्या हातून जर अशा राक्षसांचा वध झाला तर रामाचा संदेश हा खऱ्या अर्थानं पोहोचवण्याची जबाबदारी जाईल, म्हणून विश्वामित्रांनी राम आणि लक्ष्मणाला नेऊन ज्या पद्धतीनं त्यांच्यावरचं संकट दूर केलं होतं त्या पद्धतीनं त्या रस्त्याने सोबत जाताना विश्वामित्र रामाला सगळं सांगत होते. गंगेचा उगम कसा झाला, गौतमांच्या आणि अहिल्याची कथा त्यांना सांगत होते, वेगवेगळ्या गोष्टीचं ज्ञान देत होते. तसं हे रस्त्याने जात असताना वेगवेगळ्या शस्त्रास्त्रांचं, गणितीय असं ज्ञान हे मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला देत प्रवास करत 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 ते तीर्थयात्रा करत असताना कनकगिरी नावाचं त्यांना गाव लागलं. आणि कनकगिरी गावाचं नाव लागल्यानंतर मच्छिंद्र वस्तीपासून दूर थांबलेला होता. साधू गावात सहसा मुक्कामाला थांबत नाही, गावापासून दूर थांबतात. आणि आज थांबल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे गोरक्षा, मला खूप भूक लागलेली आहे, तुला तू जरा गावात जाऊन भिक्षा मागून ये. म्हणून गोरक्षनाथ भिक्षा मागायला जातात. तेजपुंज असा साधू दिसल्या दिसल्यानंतरच गोरक्षाकडं कोणा कोणा कोणी आकृष्ट होईल अशी गोरक्षाची देहयष्टी, सौंदर्य, असे कमळासारखे डोळे आणि तेजस्वी मुद्रा असलेले गोरक्ष ज्यावेळेस गावात जातात ना त्यावेळेस ते एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहतात. तिथं पितृश्राद्ध चालू असतं आणि पितृश्राद्धाच्या निमित्तानं बऱ्याचशा लोकांच्या बऱ्याचशा अतिथींसाठी पत्रावळी उठलेल्या असतात. आणि हे जातात दारापुढे, म्हणतात छे अलक निरंजन, आदेश अलक निरंजन, हे माई भिक्षा वाढ, असं ज्यावेळेस म्हणतात ना त्यावेळेस त्या घरातली बाई त्या बाहेर येते आणि बघते, आ हा हा काय तेजपुंज आणि सुंदर असा साधू माझ्या अंगणात आलेला आहेत. म्हणजे आज पितृश्राद्धाच्या निमित्तानं मी या साधूला जर भोजन दिलं तर माझे सगळे पितृ माझ्यावर प्रसन्न होतील. म्हणून ती बाई षड्रसांनी भरलेलं जे ताट आहे, सर्व पदार्थांनी भरलेलं ताट घेऊन ती त्या गोरक्षनाथाकडे येते आणि सांगते का गुरुजी तुम्ही हे सगळी माझ्याकडनं ही भिक्षा घ्या. आणि ती त्याचं दर्शन घेते, पूजन करते आणि ती त्याला भिक्षा प्राप्त करून घेतल्यानंतर गोरक्षनाथ विचार करतो की ही गुरुजींसाठी भरपूर भिक्षा झाली. म्हणून गोरक्षनाथ ती सगळी भिक्षा घेऊन मच्छिंद्रनाथाकडे येतात. मच्छिंद्रनाथाकडे आल्यानंतर सगळं भोजन घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथाकडे बघतात, मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाकडे बघतात आणि विचारतात गोरक्षा, आणि थोडंसं त्यांना जिभेला पाणी आल्यासारखं वाटतं. ते म्हणतात गोरक्षा, अजून जर या भोजनामधले वडे थोडेसे अजून जर चार दोन वडे जास्त असते ना तर अजून भोजनाचा आनंद आला असता, तृप्ती पावली असती. खरं तर साधूला अशा पद्धतीची वासना असते का हो? साधू अशा पद्धतीनं खरा आसक्ती ठेवतो का? अजिबात नाही. साधू हे जे करत असतो ना हे केवळ आणि केवळ आपल्या शिष्याला दिलेल्या ज्ञानाच्या परीक्षेच्या अनुषंगाने साधू एखादा निर्णय घेतो आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने मी जे माझ्या शिष्याला शिकवलेलं आहे योग्य आहे का अयोग्य आहे हे तपासण्याचं काम साधू करत असतो. तेव्हा साधू त्याला सांगतो का थोडेसे वडे असते तर बरं झालं असतं. म्हणून गोरक्षाला वाटतं की अरे एवढं मोठं पितृपक्षाचं भोजन त्या गा घरामध्ये होतं, चार वडे आपल्याला देणार. म्हणून गोरक्षनाथ पुन्हा तिथे जातात. अलख निरंजन आदेश माई भिक्षावाढ असं म्हटल्यानंतर ती बाई परत बाहेर येते आणि विचार करते का मी एवढं षड्रसांनी भरलेलं ताट मी दिलेलं होतं. आणि हा माणूस परत आला. ते विचारतात काय, तर ते म्हणे बाई माई तू बनवलेले वडे अतिशय सुंदर होते, माझ्या गुरुजींना तुझे वडे खूप आवडले. माझ्या गुरुजींनी सांगितलं का अरे अजून जर थोडेसे वडे मिळाले तर अतिशय चांगलं होईल, म्हणून माई माझ्या गुरुजींसाठी काही वडे मला दे. असं मागितल्यावर त्या बाईला असं वाटलं का अरे हे सगळं असं असताना मी एवढं ताट भरून दिलं तर हे लोक असं कसं वागतात, पुन्हा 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 मागायला कसं काय येतात. हे त्या बाईला वाटलं तर त्या बाईने विचारलं ठीक आहे मी तुला वडे देईल रे, तर पण त्या बदल्यात तू काय देतो? ते म्हटले माई तू सांग काय द्यावं, तुझा डोळा दे मला, मग मी तुला हवे तेवढे वडे देते. आणि असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथांनी गुरुचं नाव घेतलं, स्वतःचं एक बोट डोळ्यामध्ये घातलं आणि तो डोळा काढून त्या बाईच्या हातावर दिला. त्या बाईने तो डोळा बघितल्यानंतर थरथर थरथर हलायला लागली. तिनं पटकन डोळा गोरक्ष गोरक्षनाथाकडे परत दिला आणि घरात पळत गेले आणि किती मोठे असे वडे त्या गोरक्षनाथांना घेऊन आली. म्हटले बाबा हे वडे घेऊन जा. ती बाई घाबरली का उगीच मी या साधूची परीक्षा घेतली. आणि मग गोरक्षनाथाने तो हातातला डोळा एका हातात लपवत आपला डोळा जो रुधिराने गळत होता, रक्त गळत होतं, तिथं शेला बांधला आणि मग आपले ते वडे घेऊन गुरुजींकडे आल्यानंतर गुरुजींनी विचारलं अरे मग तू गेला तेव्हा तुझे डोळे तर उघडे होते, आता काय झालं डोळ्याला, डोळा का बांधलाय बाबा, काही कचरा गेलाय का डोळ्यामध्ये, का डोळ्याला काही त्रास झालाय, असं विचारणा केल्यावर ते म्हणले महाराज काही नाही, थोडंसं आपलं का थोडंसं असं कचरा गेल्यासारखं वाटलं म्हणून मी डो झाकून घेतलं, महाराज हे वडे घ्या आणि गुरुजी तुम्ही हे वडे खाऊन घ्या असं आणत असं त्यांना हात जोडून विनंती करत असतानाच त्यांनी सांगितलं का माझा डोळा थोडासा लाल झाला होता पण काळजी करण्याचं कारण नाही, अशी बतावणी त्यांनी केली. पण मच्छिंद्रनाथ म्हणतात असं नाही, मच्छिंद्रनाथाला माहिती आहे मला वड्याची गरजच नाही ना, मला माझ्या शिष्याची परीक्षाच घ्यायची ना. यानुसार असं झाल्यामुळे ज्या वेळेस मच्छिंद्रनाथ त्याला सांगतात का नाही मला अगोदर ते दाखव तरच मी वडे खाईल. आणि ज्यावेळेस बराच वेळ त्यांचं विनंती गोरक्षनाथाची डावलल्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणतात गोरक्ष नाही तू मला अगोदर दाखव काय झालं. मग गोरक्षनाथ ज्यावेळेस आपला डोळ्यावर बांधलेलं ते उत्तरीय बाजूला करतात आणि रक्ताने माखलेलं तो डोळ्याचा भाग आणि ते वस्त्र बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथाला मोठं दुःख होतं. ते म्हणतात तो डोळा कुठे आहेत? मच्छिंद्रनाथ हात पुढं करतात आणि तो डोळा जो हातावर होता तो मच्छिंद्रनाथांच्या हातावर देतात. संजीवनी मंत्राचा प्रभाव होतो आणि संजीवनी मंत्राचा प्रभाव झाल्या झाल्या आहे तिथे डोळा पुन्हा जसाच्या तसा होऊन मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला पूर्वीचं सौंदर्य प्राप्त करून देतात आणि त्याला सांगतात हे गोरक्षनाथा अरे हे वडेच काय, जगातलं कुठल्याही प्रकारचं अन्न आता ह्या ठिकाणी तुझ्याजवळ आणून देण्याची शक्ती माझ्यामध्ये असताना मी कशाला तुझ्याकडनं कारण नसताना डबल वडे मागू रे बाबा. पण तू शिष्यानं गुरुकडून घेतलेलं ज्ञान जे आहे ते ज्ञान खऱ्या अर्थानं ग्रहण केलेलं आहे की नाही, त्या ज्ञानाची दिशा ही जनकल्याणाची आहे की नाही, त्या ज्ञानाची दिशा गुरुप्रेमासाठी आहे की नाही, हे बघण्यासाठी मी तुझी परीक्षा घेतलेली असल्यामुळे हे सगळं मला तुझी तु तुझा जो घेतलेला जो यासाठीचा भाग आहे तो मला खूप आवडला. आणि असं म्हणून त्यांनी गोरक्षनाथांनी गोरक्षनाथांनी दत्तात्रयांना दत्तात्रयांकडे त्याला दर्शनाला नेण्याचं वचन दिलं आणि त्या ठिकाणाहून हे सगळे पुढचा प्रवास करत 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 त्या कनकगिरी गाव सोडून पुन्हा प्रवास करत करत गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ भगवंताचं नामस्मरण करत पुढचा प्रवास करायला लागले. मच्छिंद्रनाथाने हे जे काही प्रवासाचा कालखंड होता, या कालखंडामध्ये गोरक्षनाथाला शिकवलेले जे विषय होते ना, ते विषय म्हणजे त्यांनी रसायनशास्त्र, काव्य, वेदशास्त्र, ज्योतिष, धनुर्वेद, जलतरण, संगीत, अश्वारोहण, नाट्य, शृंगार इत्यादी विद्या गोरक्षाला शिकवलेल्या होत्या. आणि ही सगळी नाना प्रकारची अस्त्र शस्त्र स्वसंरक्षणासाठी आणि समाजाच्या संरक्षणासाठी कशा पद्धतीने ते उपयोगात यावी याचं ब्रह्मज्ञान दिलेलं होतं. अष्टसिद्धी कशा पद्धतीने उपयोगाला आणाव्या, सिद्धींची साधना कशी करावी आणि सिद्धीद्वारे जनकल्याण कसं करावं याच्या बाबतीतलं ज्ञान या मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना दिलेलं होतं. त्यावेळेस गोरक्षनाथांचं वय काय बा साधारणपणे अठरा एकोणीस वर्षाचं, बारा बारा तेरा वर्षाचं गोरक्षनाथांचं वय. आणि असं लहानशा वयामध्ये सगळं ज्ञान देत असताना त्यांना संजीवनी मंत्राचे काही पाठ करायला लावलेले होते. म्हणजे आपण जसं हरिपाठ पाठ करतो किंवा ज्ञानेश्वरी पाठ करतो किंवा तुकाराम गाथांचे काही अभंग पाठ करतो, ते कसे पाठ करतो? आपण जर फिरायला चाललो तर तो एक अभंग लिहून घेतो आणि तोच पाठ करत करत चालतो, तो पाठ होऊन जातो. किंवा कधी कधी आपण एखाद्या पर्वतावर एकांतात जातो देहूसारख्या गावामध्ये आणि तिथं जाऊन पाठांतर करतो. तशा पद्धतीनं गोरक्षनाथाला संजीवनी मंत्राचे जे काही मंत्र दिलेले होते सुरुवातीचे, ते मंत्र पाठ करायला लावलेले होते आणि ते मंत्र कर्म करत असताना गोरक्षनाथ पाठ करायचा. असं होता होता मच्छिंद्रनाथ गोरक्ष लहान असल्यामुळे स्वतः माधुकरी भिक्षा मागायला गेले आणि त्यांनी सांगितलं का गोरक्षा, तू आता इथं या गावच्या मुलांबरोबर खेळ. तिथं काही मुलं जमलेले होते गावचे या साधूंना बघितल्यानंतर, आणि ती मुलं त्या ठिकाणी जमल्यानंतर माती जमा करायच्या. पूर्वीच्या काळी काय खेळ होते, आता जसं काही वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आपल्याला कुठे कुठून आयात करून प्राप्त होती, कशाही प्रकारची खेळणी आपल्याला पाहायला मिळते, तशी खेळणी त्यावेळेस नव्हती. जर आपल्याला काही खेळणं बनवायचं असेल तर त्या पीक पद्धती ज्वारी बाजरी वगैरे अशी काही धान्य जी असायची, धान्याच्या ताटापासून काही खेळणी बनवली जायची आणि मातीपासून खेळणी बनवली जायची, धातूपासून खेळणी बनवली जायची. तसं मातीपासून माती एकत्र केल्यानंतर, माती शेण असे एकत्र केल्यानंतर त्याच्या बाहुल्या बनवल्या जायच्या, त्याच्या पाटी बनवली जायची, त्याचे बैलगाडीचं चाक बनवलं जायचं, बैलगाडी बनवली जायची, गाडा बनवला जायचा, स्व स्वयंपाकाची भांडी बनवली जायची. म्हणजे भातुकलीच्या खेळामध्ये जसे लहान मुलं खोटी खोटी भांडी वापरतात ना, किंवा कधी कधी मातीची भांडी वापरून खोटा खोटा स्वयंपाक करतात ना, अशा पद्धतीची भांडी आणि अशा पद्धतीचं सगळं गोरक्षनाथ त्याच्या त्या लहान लहान मित्रांसोबत करत असताना अचानक ते म्हटले का अरे आम्ही हा बघ गाडा बनवला आहे आणि ह्या गाड्याला चाक लावलेलं आहे, आता गाडा झाला आहे, चाक झालं आहे, त्याला आम्ही बैलं पण बनवलेत, अरे गोरक्षा तू आम्हाला यावर चालवणारा गाडीवान बनवून दे, जो गाडी चालवतो असा गाडीवान बनवून दे. म्हणून मुलांनी आरडाओरडा केला आणि सांगितलं का तेवढं बनव तेवढं बनव, म्हणून गोरक्षनाथाला विनंती केली. आणि शेवटी गोरक्षनाथाने एक चिखल आपल्या हातात घेतला. चिखल हातात घेऊन त्या गाडी बनवणाराचा पुतळा बनवण्यासाठी मनुष्याची आकृती देत असताना गोरक्ष त्या ठिकाणी आकृतीच्या ठिकाणी संजीवनी मंत्राचा जप करत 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 ती मनुष्याची आकृती देत होता. आणि ही मनुष्याची आकृती देत असताना ज्यावेळेस संजीवनी मंत्राच्या मंत्रांचा प्रभाव त्या पुतळ्यावर व्हायला लागला तस तसा त्या पुतळ्यामध्ये हलायला लागला. जीव जीव आल्यासारखा तो पुतळा हलला. आणि हल्ल्यानंतर जे बाकीचे लहान लहान मुलं तिथं होते, स्वतः गोरक्षाने देखील तो हल्लेला पुतळा बघितला आणि तो गोरक्षनाथ जोरात पळायला लागला. बाकीची मुलं भूत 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 म्हणून पळायला लागली. अख्ख्या गावात गोंधळ झाला. सगळी मुलं पळत त्यांच्या आई वडिलांच्या किंवा आईच्या पदराआड लपायची, आई गं भूत आलं, आई गं भूत आलं. आणि असं म्हणत गोरक्ष सुद्धा दूरवर जाऊन एका झाडाच्या आड लपला. आणि काही वेळाने बातमी ज्यावेळेस मच्छिंद्रनाथाला कळाली त्यावेळेस मच्छिंद्रनाथ अलग गाजवीत येत असताना गावामधून त्यांना निरोप मिळाला, अहो बाबा तुमच्या त्या जो शिष्य होता त्याने काहीतरी चिखलाचा पुतळा बनवत असताना तिथे भूत तयार झालं आणि ते त्या चिखलाच्या पुतळ्याचं बाळ तयार झालं आणि ते रडायला लागले. आम्ही स्वतः पाहून आलो, मुलं घाबरून गेलेले आहेत, आम्ही तुम्हाला विचारत होतो कुठे गेलेले होतो, म्हणून माझा गोरक्ष कुठे आहे म्हणून मच्छिंद्रनाथ विचारायला लागले. मुलं पळाले, मग माझा गोरक्ष कुठे, तोही तिकडेच पळाला. म्हणून मच्छिंद्रनाथ त्याला हाका मारत चालले, गोरक्षा गोरक्षा इकडे बाळ, गोरक्षा इकडे. कारण त्यांना दुःख वाटलं, घाबरून हे पोरगं कुठे गेलं असेल असं म्हणत म्हणत गोरक्षाला हाक मारत मारत मच्छिंद्रनाथ आहे त्या जागेवर येतात. आल्यानंतर प्रत्यक्ष सगळं एकदा शांतपणे बघतात काय होतं. तर मुलं मातीची खेळणी खेळत होती. खेळणी खेळता खेळता या गाडीवर गाडीवानाची आवश्यकता होती, म्हणून गाडीवान बनवत असताना ह्या गोरक्षनाथाकडून जो काही मी त्याला दिलेला मंत्र होता त्या मंत्राचा पाठ चालू होता, तो मंत्र संजीवनी होता आणि तो संजीवनी मंत्र सिद्ध झाला आणि त्याद्वारे त्या मातीमध्ये त्या चिखलामध्ये जीव ओतला गेला. आणि जीव ओतला गेल्याचं जेव्हा त्या मच्छिंद्रनाथांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी अगोदर गोरक्षाला बोलवलं. गोरक्षा तू पळ लवकर, गोरक्षा माझ्याजवळ आहे, गोरक्षा माझ्या प्रिया तू असं लपून बसू नको, घाबरू नको, मी तुला काही बोलणार नाही. म्हणून गोरक्षाला त्या झाडाच्या आडून ते घेऊन येतात आणि आल्यानंतर त्याला सांगतात की घाबरू नको, मला तू पहिले सांग का काय झालं होतं. ते म्हणले गुरुजी काहीच नाही, हे मुलं माझ्याकडे चिखल घेऊन आले, आम्ही सगळे चिखलाचे सगळे भांडी आणि चिखलाची खेळणी बनवत होतो, त्याचा हा पुतळा बनवत असताना गुरुजी तुम्ही मला जे काही मंत्र म्हणायला लावले होते ते मी मंत्र पाठ करत असताना ह्या पुतळ्यामध्ये जीव आला आणि आम्हाला एकदम भूत भूत म्हणून आम्ही घाबरून पळून गेलो. तर मच्छिंद्रनाथ त्याला सांगतात की अरे बाबा स संजीवनी संजीवनी विद्येचे जे मंत्र आहेत ते मंत्र याचा अर्थ मृतामध्ये जागृत अवस्था तयार करण्याची व्यवस्थेला संजीवनी असं म्हटलं जातं. म्हणजे एखादा माणूस बेशुद्ध पडतो, हालचाल रहित असतो, अशा माणसाला जर काही तू अमृताचे खऱ्या खऱ्या अर्थानं अमृत पाजलं गेलं, म्हणजे वनस्पती शास्त्रामधलं काही रस पाजला गेला, तर त्याच्यामध्ये संजीवनी, संजीवन म्हणजे पुन्हा एकदा त्याला जीवन प्राप्त होतं. आणि असं जीवन जे प्राप्त होतं ना, ते प्राप्त ह्या करभंजनाने यामध्ये अवतार घेतला. आणि करभंजनाचा गहिनीनाथ, गहिनी म्हणजे या चिखलापासून तयार झालेला असा गहिनीनाथ तयार झालेला असल्यामुळे गोरक्षा तू आता घाबरू नको, हा तुझा शिष्य झालेला आहे, तू माझा शिष्य झालेला आहे, असं आपण या ठिकाणी आता सगळेजण एकत्रित तिघे आहोत, त्यामुळे घाबरू नको. आणि सगळे गावकऱ्यांना बोलून मच्छिंद्रनाथ सांगतात की या शिष्याला मी जे ज्ञान दिलेलं होतं, जे शिक्षण दिलेलं होतं, त्या शिक्षणाचा पाढा घेत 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 हा विद्यार्थी ज्यावेळेस स्वतःचं मंत्राची सिद्धता करत होता त्यातून हा तयार झालेला असल्यामुळे आता आम्ही साधू आहोत, आम्ही प्रवास करणार आहोत, पुढच्या प्रवासाला जाणार असल्यामुळं आम्ही या लहान बालकाला बरोबर घेऊ शकत नाही. तर तुमच्या गावातील जे कोणी ज्यांना मुलबाळ नाही असे जे कोणी असतील त्यांनी कृपया पुढे या. त्या गावातले मधू आणि गंगाबाई हे दोघं जण पुढे आले, त्यांना मूल नव्हतं. मच्छिंद्रनाथाने ते बाळ त्यांच्या ओटीत टाकलं आणि सांगितलं का करभाजन आहे, हा गहिनीनाथ म्हणून मी याचं नामकरण करतो आणि याच्यावर शिवाची कृपा असल्यामुळे बारा वर्षांनी हा जो गोरक्ष माझा शिष्य आहे तो बारा वर्षांनी इथं तुमच्याकडून त्याला घ्यायला येईल, त्यामुळे तुम्ही त्यावेळेस त्याच्याकडे सुपूर्द करा. का तर खऱ्या अर्थानं धर्माचं कार्य करण्याची जबाबदारी मी आता यांच्यावर सोडून मी माझ्या तपश्चर्या आणि माझ्या दिलेल्या इतर कामांसाठी मी माझा वेळ देणार असल्यामुळे तुम्ही बारा वर्षांनी या लेकराला त्याच्या परत द्या. असं म्हणून त्या गंगूबाई आणि मधू या ब्राह्मण जोडप्याकडे मच्छिंद्रनाथाने गहिनीनाथाला दिलं आणि त्याचा स्वीकार त्यांनी केला. स्वीकार केल्यानंतर ते सांगतात का तुम्ही जोगी असताना बारा वर्षानंतर या मुलाबाबत एवढी ममता आणि आशा कशाला ठेवतात? तर मच्छिंद्र सांग मच्छिंद्रनाथाने सांगितलं का हा मुलगा तुझाच राहील, तुझंच नाव घेईल. हा जरी आम्हाला या धर्मकार्यात संप्रदायामध्ये न्यायचा असला तरी तुझा संसार याच्यामुळे तुला मूलबाळ होईल आणि तुझा संसार व वंशवृक्ष पुन्हा चालेल, असा मशिर्वाद मच्छिंद्रनाथ त्याला त्यांना आशीर्वाद दे आशीर्वाद देतात दोघांना. आणि मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना घेऊन तीर्थयात्रेला बद्रिकाश्रमाकडे निघतात. हा हा दशक दहावा अध्याय या ठिकाणी थांबतो. दहावा अध्याय थांबत असताना ग्रंथकाराने ज्या काही अध्यायांचे प्रसाद सांगितलेत, नवव्या अध्यायाचा प्रसाद म्हणजे गोरक्षनाथाच्या जन्माच्या संदर्भात सांगितलं की ह्या अध्यायाचं जर वाचन केलं, ह्या अध्यायाचं चिंतन मनन केलं तर तुम्हाला चौदा विद्या आणि चौसष्ट कला प्राप्त होतील. आणि दहाव्या अध्यायाच्या संदर्भात सांगतात का तुमचा स्त्री दोष जर असेल, तुमच्यावर काही कपट असेल, तुमची मुलं तुम्हाला मृत्यू पावत असतील, जगत नसतील, तर ही मुलं जगतील, स्त्री दोष जाईल, सगळ्या प्रकारचं कपट निघून जाईल. अशा प्रकारचं अध्यायाच्या वाचनाचं फल या ठिकाणी सांगितलेलं आहे. असे हे नवनाथ भक्तिसाराचा हा दहावा अध्याय या ठिकाणी विश्रांती घेतो आणि पुढील अध्यायाकडे आपण यानंतर पुढच्या अध्यायाकडे वळूया.